आहे उपवास. हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजपासून सकाळ म्हणजे सकाळपासूनची कामं सगळी झालेली आहेत. लोटून झाडून फरशी पुसून धुणं धुतलेलं आहे. आज आहे उपवास, गुरुवार आहे आणि आज शाबू संपलाय. 2 दिवस झालं सांगितलं होतं, कुणीच आणलेलं नाही, म्हणून मी वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी करायचं ठरवले आणि वरीचा भात करायला सुद्धा टाकलेला आहे. कसा करायला लागले ते सुद्धा मी सांगेन. आणि बघू शकताय लहान मुलगा आज घरीच आहे. आज महिना अखेर आहे, शाळेला गेलेला नाही. त्याला सर्दी आज झाल्या एकदम जास्त, नाकातून म्हणजे पाणी गळायला लागले. आता त्याला दवाखान्यात मिस्टर नेतील, कारण रात्री काल ते 11 मीटिंग करून कोल्हापूरच्या 11ला काहीतरी आले. त्यानंतर काय दवाखाने काय उघडे नव्हते, त्यामुळे त्याला काही घेऊन गेले नाही. तसंच झोपलेला, जातो जातो म्हणायला लागलेला, पण उलटून ताप किंवा सर्दी परत झाली तर काय करायचं म्हणून मी काय लावून दिलेलं नाही. म्हटलं आज थोडंसं विश्रांती घे, 2लाच तर सुटणार आहे शाळा. मग क्लास आणि शाळा आज त्याची चुकल्या, तर असं पांघरून घेऊन झोपलेला आहे तो. मी सांगितले त्याला झोपायला उठून का बसू नको, झोप काय लागेना म्हणून मोबाईलवर बघत बसला, अभ्यास दिलेला. चला तर मग दाखवते कसं मी आमट्याने भात बनवा लागले ते.
तर इथे तेलामध्ये सिंपल आपले जिरे, मिरची टाकली होती, थोडं तूपसुद्धा टाकलेलं होतं आणि वरी भाजून घेतली मस्तपैकी आणि गरम पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे. इकडे शेंगदाण्याच्या आमटीसाठी शेंगदाणे भाजलेले सालीसकटच मी घेतलेले आहेत. मला सालीसकट फार आवडते, त्यातच सगळं सत्व असतं. आणि मोठं मीठ, मिरची, साखर, जिरं असं सगळंच एकातच घालून मी वाटण करून घेतलं. एकदम महीन पेस्ट वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक. आणि तेलात आणि तुपातच नुसतं मी घातलेलं आहे त्यामध्ये. आता सगळंच घातल्यामुळे काही करायचीच गरज नाही. तर उकळी एक छान अशी 1-2 उकळी आणून घेणार ह्या आमटीला. आणि वरीचा भात मध्ये थोडेसे बटाटेसुद्धा मी टाकलेले होते भाजतानाच. बघू शकता असं सुंदर असा वरीचा भात असा केला तर टेस्टी बनतो, बटाटे घालून फार आवडतात. श्री स्वामी समर्थ असं. आणि गुरुवारची जी काय छापाची रांगोळी आहे ती मी काढलेली आहे. पावलंसुद्धा हाताने रेखाटलेली आहेत. उमरा पूजनसुद्धा करून घेतलेलं आहे. स्वस्तिक चिन्ह, पावलं आणि स्टार असं रेखाटलेला आहे. बघू शकता दारात अशी सुंदर रांगोळी छान दिसत होती. आज गुरुवारचा दिवस असल्यामुळे पिवळेच जास्त कलर वापरायचे आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने मी आज रांगोळी काढलेली आहे. आणि दुपारी थोडी विश्रांती घेऊन संध्याकाळच्या जेवणाची तयारी बघा, फ्लावर कांदा चिरलेला आहे आणि इकडे कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि खडे मसालेमध्ये मिरं, लवंगा आणि तमालपत्र आणि वेलची असं घेतलेलं आहे. ते सगळं कुटून घेणार. आता मी काय आज मिक्सरचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने फ्लावर भात करायचा बेत ठरवलेला आहे, कारण मिस्टर बाहेर जेवायला जाणार आहेत, पण त्यांना भाजी चपाती घेऊन यायला सांगितले. जसं की मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितले, आमच्या गल्लीमध्ये प्रत्येकाचा एक नंबर असतो जेवणाचा, त्याच्यासाठी तर भात आमटीचं काहीतरी जेवण आहे. आणि मला चपाती आणि भाजी कर म्हटले, येताना मेथी घेऊन आले होते. मेथीची भाजीसुद्धा मी इकडे करायला टाकलेली आहे. चपात्या करून झालेल्या आहेत आणि भात करून घेणार मी. आणि बघा सिंपल आपली लसणावरती मी मेथीची भाजीची काय धुवून चिरून घेतलेली आहे ती घातलेली आहे. हिंग हळदसुद्धा घातलेली आहे आणि मोठं मीठ घातलं आणि छानपैकी अशी परतून घेणार. न पाणी घालता शिजवते मी, छान होते, कारण मिठाला पाणी ऑलरेडी सुटतं. झाकून ठेवायचं एक 10-15 मिनटातच ती माझी भाजी तयार होईल. आणि इकडे मी बघा पाणी ठेवलेलं आहे छोट्या पातेल्यामध्ये, मला फ्लावर भातासाठी लागणार आहे, त्यासाठी तेल आणि तूप असं मिक्स करून घालायचं आहे. आणि छोटासा माझा कुकर आहे बघा, त्यामध्येच मी बनवत आहे. हा ॲक्च्युली माझं लग्न झाल्यानंतर जेव्हा संसार नवीन चालू झाला तेव्हा आईने घेऊन दिला होता. छान आहे, जाड आहे आणि 3 लिटरचा काहीतरी आहे तो, आम्हाला बासच होतो चौघांना. आहे माझ्याकडे मोठा, पण मोठ्याची काही गरज नाही. 9-10 लिटरचा मोठाच्या मोठा आहे, तो काय लागतच नाही, त्यामुळे मी ठेवूनच टाकला आहे तो. आणि बघू शकता सगळं असं वाटून घेतलेलं आहे. जे काही खडे मसाले होते मी छोट्या खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा बघा कांदा घालणार, फ्लावर व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळं घालून भाजून असं घेणार आणि राहिलेला खडा मसाला, आलं लसूण मिरचीची पेस्ट सगळं एकत्रच भाजून घ्यायचं आहे बघा. आणि तांदूळसुद्धा त्यात घालायचे आहेत थोड्या वेळाने. आणि मस्तपैकी अशी भाजून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मी घातलेला आहे कांदा, फ्लावर आणि खडे मसाले, ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे तेलात आणि तुपात. इकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता तांदूळ घातलेला आहे आणि थोडंसं मी 2 चमचे दहीसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे. लिंबूसुद्धा टाकू शकता तुम्ही. तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये माझी जी काही कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी होती तीसुद्धा टाकली. चव छान येते बघा. गाड्यावर कसे बाहेर पुलाव मिळतात ना, त्याच पद्धतीचा हा भात तयार होतो, खूप टेस्टी बनतो.
तर व्यवस्थित भात भाजून झाला की त्यामध्ये गरम जे उकळलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं. सगळं मी छोट्याशा खलबत्त्यामध्ये कुटूनच घेतलेलं आहे. आज काय मिक्सरचा अजिबात वापर केलेला नाही. तर बघा टेस्ट असली येते की काय बोलूच नका, का खलबत्त्यात जे काय वाटण केलेलं होतं त्यामुळे. तर इकडे तांदूळ भाजून झालेला आहे. मी गरम पाणीसुद्धा त्यामध्ये ओतलं लगच्या लगेच. आणि लास्टला आपण कोथिंबीर घालायची. बघा त्या खलबत्त्यात सुद्धा मसाला लागलेला असतो, खळबळून खलबत्ता घालायचा आहे त्यामधलं पाणी. आणि भांडी बघा अजून जेवायच्या अगोदरच इतकी पडली होती. आता भात आपला बनवून तयार झाला आहे. त्यामध्ये वरती मी झाकून ठेवलं होतं ताट आणि एक 5 ते 7 मिनिटात भातच तयार झाला. मग असं कोथिंबीरीनं मी त्याला डेकोरेशन करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि नंतर मी मिक्स करणार वाढताना सगळं. बघा किती सुंदर भात होतो, खूप टेस्टी बनला होता. मुलंसुद्धा खूप आवडीने खाल्ली, सगळ्याच संपला, काय राहिलंच नाही. मिस्टरसुद्धा टेस्ट करून गेले, एकच नंबर झालाय म्हणून सांगून गेले. तर अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही फ्लावर भात बनवू शकता. इकडे भाजीसुद्धा माझी मेथीची संध्याकाळच्या जेवणासाठी झाली. लगेच मी मिस्टरांचा डबा भरून घेणार. 2 चपात्या आणि भाजी असं दे म्हटले, त्या पद्धतीने देत आहे मी त्यांना भरून. पाण्याची बाटलीसुद्धा लागते त्याबरोबर. आणि कसे भात आमटीचं जेवण असल्यामुळे कांदा आणि लिंबू पण दे म्हणायला लागल्यात, पाठीमागनं आवाज द्यायला लागल्यात. तर मी ते सुद्धा त्यांना एका ह्याच्यामध्ये घालून देणार आणि एक ताट आणि पेला आणि पाण्याची बाटली त्यांना लागते त्या पद्धतीने सगळं भरून देणार. आठवड्याला तरी एकाचा नंबर येतोयच येतोय असं चाललेलं आहे. त्यामुळं काही ना काही तर वेगवेगळे पदार्थ बनवायचे चालूच आहेत. सणसुद्धा चालू आहेत. तर मुलाने लगेच मला वाढ म्हटला, कारण का भाताचा इतका वास सुटलेला, घरभर पसरलेला, अतिशय सुंदर वास येतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने ताट त्याचं बनवून तयार झालेलं आहे. बघा संध्याकाळच्या जेवणाचं ताट किती सुंदर दिसतंय बघा भात हा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले म्हणजे की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.